श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कालच्या ब्लॉगमध्ये मामांविषयी माहिती दिली होती की कंडिशन खूप चांगली नाही आहे आणि म्हणूनच आज त्यांना सह्याद्री हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. तिथल्या ज्या फिजिशियन आहे डॉक्टर वैशाली पाठक, त्या खूप चांगल्या आहेत आणि त्यांच्या रेफरलनुसार आम्ही लगेचच त्यांना सह्याद्री हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं. कारण ज्या हॉस्पिटलमध्ये ठेवलं होतं तिथे प्रॉपर अशी ट्रीटमेंट मिळाली नाही, कोणतीही सोनोग्राफी केली नाही आणि ज्याची खरंच गरज होती. कारण मामांना झाल्या होत्या रक्ताच्या उलट्या, पण ब्लिडिंग कुठनं होतं आहे, पोटातून होतं आहे का नक्की कुठनं होतं आहे ते माहिती नव्हतं. त्यामुळेच आम्ही धाव घेतली सह्याद्री हॉस्पिटलमध्ये. लगेचच तुषार आणि अभिजित दोघंजण ॲम्ब्युलन्समध्ये त्यांच्या पप्पांसोबत आले होते. मामा कॉन्शियस होते, स्वामींच्या कृपेने बोलत होते सगळ्यांशी, त्यामुळे आम्हाला तसं टेन्शन नव्हतं. पण तरी पण अचानक सडनली जर अजून जास्त ब्लिडिंग झालं तर तब्येत अजून खालवली असती. त्यामुळे लगेचच धाव घेतली सह्याद्री हॉस्पिटल. हॉस्पिटलमध्ये धाव घेतल्यानंतर लगेचच तिथे बेडला वेटिंग एरिया असतो, त्यामुळे आम्हाला तीन तास थांबावं लागलं. पण तीन तासात ट्रीटमेंट त्यांनी चांगली दिली. सोनोग्राफी झाली. सोनोग्राफीनंतर संध्याकाळी दहा वाजता आत्ता रात्री कोलोनोस्कोपी झाली आणि रिपोर्ट्स म्हणजे स्वामींच्या कृपेने नॉर्मल आले.
टेन्शन नव्वद टक्के कमी झालं आणि आमचं टेन्शन
त्यामुळे खरोखरच स्वामी मामांच्या पाठीशी आहे, कारण आमच्या मामांनी आत्तापर्यंत खूप सोशल वर्क केले आणि सगळ्यांना फक्त मदतीचा हात पुढे केला आहे. त्यामुळे आमचे मामा सुखरूप आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. धन्यवाद.